नमस्कार शेतकरी मित्रांनो रॉयल बैराजा चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे आज आपण बघणार आहोत तीन जुलै वार गुरुवार रोईचे टोमॅटो बाजारभाव मित्रांनो जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या पोलापूर आऊक दोनशे चोवीस किमान दर शंभर कमाल दर चारशे सर्वसाधारण दर दोनशे साठ रुपये कॅरेट पुणे माजरी आऊक तीनशे एकाहत्तर किमान दर तीनशे कमाल दर सहाशे दर चारशे चाळीस रुपये कॅरेट खेड चाकण अह तीनशे बारा किमान दर दोनशे कमाल कमालदर चारशे सर्वसाधारण सर्वसाधारणतर तीनशे रुपये कॅरेट पुणे आऊक एकवीसशे एकसष्ट किमान दर एकशे वीस कमाल दर तीनशे सर्वसाधारण दर दोनशे दहा रुपये कॅरेट नागपूर आऊक सहाशे किमान दर पाचशे कमाल दर सहाशे सर्वसाधारण दर पाचशे पंच्याहत्तर रुपये कॅरेट पनवेल आऊक सातशे पन्नास किमान दर पाचशे कमाल दर सहाशे सर्वसाधारण दर पाचशे पन्नास रुपये कॅरेट संगमनेर राऊक आठशे दहा किमान दर एकशे पन्नास कमाल दर पाचशे पन्नास सर्वसाधारण दर तीनशे पन्नास रुपये कॅरेट